ओके.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, हे टरबूज आणले आहे दोन किलोचं. बघा बघा मित्रांनो, आता हे मला तर काय जात नाही, तर आमचा सुमित मला मदत करायला येणार आहे खाण्यासाठी. बरं, कामासाठी मदत नाही, खाण्यासाठी मदतीला येत आहे मित्रांनो. बघा, ही आणलेली आहे बघा खरबूज. खरबूज बघा, खरबूज हे दोन किलोचं आहे. बघा खरबूज. बघा मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा, उन्हाळ्याचा दिवस आहे, काळजी घ्या. आणि दारू पिण्यापेक्षा, गुटखा खाण्यापेक्षा, जर्दा खाण्यापेक्षा हे तुम्ही असे फ्रूट खात जावा, फळं खात जा, म्हणजे तब्येत बरी असते.
नाही असं.
तमाशा. इकडे बघा.
बघा मित्रांनो, आता हवी का टरबूज इथं आणलेलं आहे. इथं बघा, पाहू शकता या ठिकाणी.
व्हिडिओ चालू आहे इथं.
बघा, आता मी करतोय खांड ह्याची.
बघा.
हा हा खरबूज, खरबूज आहे, खरबूज.
हे काय आहे?
अशा प्रकारे हे कट करायचं.
असलं आहे ग उठलं तर ना.
नाही रे बघा, बस हे बघ काय.
बघा, वास बघा.
मी खायना.
चांगला असते ना.
बघा मित्रांनो, असं आहे एक हे हे असं असते बघा.
तूच खातेस. असं असते तर.
बघा मित्रांनो, तुम्हाला कसं वाटलं नक्की लाईक करा. हे अजून तुम्हाला सांगतो की बा फ्रूट खात जावा चांगलं. आता एकटा कसं खाणार मी, खरंच नाही
हा मित्रांनो, टेस्टी आहे, खा ग.
कसं राहणार आहे.
बघू थोडीशी द्या मग.
घे.
अंगावर टाकू नको, टाकू नको बाई ते घाण. हा, थोडी बघू बघ, थोडीशी एवढीशी.
खा ग पोटली.
हा, तेच बघू खालचं.
तूच खा दात्र.
ए, पुढे चालू आहे.
बघा मित्रांनो, छान लागलेले, उन्हाळ्याचं छान असते, तुम्ही खा जावा.
अबे या का फेकलेली? या का फेकली? या का फेकलेली?
किती पडले होते?
असं करू.
हा.
बघा मित्रांनो, कसं वाटलं टरबूजा, सॉरी खरबूज खरबूज खरबूज. हे रे खा खरबूज खरबूज, अरे खरबूज खाओ, खरबूज खा, प्रकृती सांभाळा, आय घ्याना ये बाये माझी मजूर.
मी खायना.
अरे टरबूज खाओ, अरे टरबूज खाओ, शरीर सांभाळो.
मित्रांनो, लाईट बघायची.
आणि टरबूज खावा, प्रकृती सांभाळा, टरबूज खावा, बॉडी बिल्डर व्हावा, टरबूज खावा, बॉडी बिल्डर व्हावा.
खरबूज खरबूज पागल.
खरबूज.
टरबूज, अरे सॉरी, खरबूज खावा, बॉडी बिल्डर व्हावा, खरबूज खावा, बॉडी बिल्डर व्हावा.
ओय ओय, आजपासून मी पैसे जमा करणार ग चंद्रपूरला.
हम्म. हो, एवढं चालू आहे.
मित्रांनो, मला या कोणीतरी खायला, मला संपत नाही या.
हा बरोबर. भीती असं खायला पण आपल्याला भीती खाऊ दे.
बघा मित्रांनो,
तो का आला मग ते?
बघा इथं टरबूज आहे. बघा मित्रांनो, मित्रांनो कसं लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा.
ए, तिथे इकडं. तो पण खाणार.
बघा खरबूज छान असते खायला, उपासाला खाऊ शकतो. उपासाला चालते ना बेटा?
चालते, फळ होय, त्याला काय होतं.
बंद पडलंय. थोडं मुका दे की ग.
त्याला चार्जिंग लाव.
आ
चार्जिंग लाव म्हणून.
तू बस.
व्हिडिओ चालू आहे रे, शांत बसा. बंद करायचं का?
कोणाला कोणाला ग?
थोडं मग दाखवा कसं आहे, म्हणजे टेस्ट दाखवा थोडं. हो, थोडंसं पाहिजे. हा, बस बस बस.
टेस्ट घ्या ना तुम्ही बाई, टेस्ट घ्या ना, म म टेस्ट घ्या ना बाई तुम्ही खाना मा.
चाकू दाखवा.
अरे बा टरबूज खाना बॉडी बिल्डर बना, टरबूज खाना बॉडी बिल्डर बना. अरे टर सॉरी खरबूज खावा बॉडी बिल्डर बना, खरबूज खावा बॉडी बिल्डर बना.
तुझं बोल ना.
दारू पिल्या तर वरी जासा, अरे दारू गुटखा खाईल खाले तर वर जाशाल, आणि खरबूज खाल्या तर आयुष्य वाढल.
गाडी तुम्ही करी. थोडं थांब.
आणि दारू पिल्यानं दारू जर्दा गुटखा खाल तर आयुष्य चाळीसच्या मधीच
तिकडे तिकडे
टेस्ट
वर जाते. आणि खरबूज खाल तर शंपुरी
भैया.
नका.
एक सेंचुरी होईल, सेंचुरी होईल, आयुष्य तुमचं असं होईल.
मी खाल्लं तरी मला आवडणार का?
आणि दारू जर्दा गुटखा खाल्लं तर शरीर असं होईल, असं होईल. आणि खरबूज खाल्लं तर असं होईल.
बघा मित्रांनो, फर्स्ट टाइमच आहे माझा खरबूज खाण्याचा.
तापीचं औषध असल्यासारखं वाटते ते.
हा.
तापीचं औषध वाटल्यासारखं वाटलं मला ते खायचं टेस्ट त्याची.
तर मित्रांनो, बघा कसं वाटलं नक्की लाईक करा, शेअर करा. ओके बाय. असेच नवीन ब्लॉग पाठवू. बाय. बघा, एवढं झाले, अजून सरलं नाही माझं. बघा या पाठीमागे.
उपवास आहे त्यांचा गुरुवार.
बरोबर उपास चालते, उपास आहे माझा.
.